नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज सुंदर काही लेटेस्ट ट्रेंडिंग साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. डेली वेअरसाठी साडी नेसत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच. अतिशय ब्युटिफुल डिझायनर साड्या, शिफॉनच्या साड्या आहे मंडळी. त्या साडीवरती अतिशय सुंदरसं digital print work, flower design work केलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी ब्युटिफुल नाजूक बॉर्डरलेस देखील जरी वर्क वेविंगचं वर्क केलेली अतिशय सुंदर बॉर्डरलेस या साडीला लावण्यात आली आहे. या साडींमध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स अवेलेबल्स आहे. अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. पल्लूवरती खूप सुंदर अशी फ्लावर डिझाईन देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे. व्हाईट रंगामध्ये देखील अतिशय सुंदर अशा कॉटन लिनन साडीचं देखील कलेक्शन न्यू लॉन्च झालं आहे. त्यासुद्धा साडींचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी शेअर करत आहे मंडळी. अतिशय ब्युटिफुल सिल्क डोला सिल्क साडींचं देखील कलेक्शन तुमच्यासाठी. ह्या साडीवरती देखील अतिशय सुंदर अशी फ्लावर डिझाईन वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. चार इंचाची जरी वेविंगची बॉर्डर तुम्हाला लेस या साडीला लावण्यात आली आहे. सेल्फ जरी वेविंगचं वर्क देखील या साडीच्या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर अशा नाजूक डिझायनर नाजूक बॉर्डर असलेली साडींचं कलेक्शन तुमच्यासाठी. ह्या साड्या तुम्ही डेली वेअरसाठी तसेच कुठल्याही लग्न सोहळ्यामध्ये नेसण्यासाठी सुद्धा अतिशय ब्युटिफुल रिच लुक तुम्हाला मिळवून देईल. अशा प्रकारच्या साडींचं कलेक्शन नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असते मंडळी. सध्या गुढीपाडव्यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या क्रंची शिफॉन साड्या न्यू लॉन्च झाला आहे. या साडीवरती तुम्हाला मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेला कॉन्ट्रास्ट रंगाचा फ्लावर डिझाईनचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. पेपर मिरर वर्क केलेलं डिझाईन ह्या साडीच्या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असे डिजिटल प्रिंटवर केलेलं वर्क देखील ह्या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर डिझायनर व्हाईट रंगाच्या साडींमध्ये तुम्हाला सटीनचा पट्टा बॉर्डरला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशा लाईट वेट साड्या तुमच्यासाठी. ऑफिस वेअरसाठी सुद्धा ह्या साड्या बेस्ट ऑप्शन आहे. अतिशय सुंदर व्हाईट रंगामध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स अवेलेबल्स आहे. ह्या साडींमध्ये रामा कलर, पिस्ता कलर, अतिशय ब्युटिफुल पिंक कलरच्या साड्या देखील उपलब्ध आहे मंडळी. तुम्ही चॅनलवरती नवीन आले असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते देखील ऑनलाईन घर बसल्या अशा प्रकारच्या साड्या नक्कीच परचेस करू शकतील. साडी खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून साडीचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही हा साड्या घर बसल्या परचेस करू शकतात.